Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
दोन डिसेंबर रोजी परळी नगरपालिकेचं मतदान हे प शांततेत पार पडलं. त्यानंतर पाहिलं तर तीन तारखेला निकाल होणार होता, मात्र न्यायालयाच्या आदेशाने ते एकवीस डिसेंबर रोजी करण्यात आले आणि त्यानंतर पाहिलं ते संपूर्ण मतपेटी आहे ते याच नगरपालिकेच्या बिल्डिंगमध्ये ठेवण्यात आले. ते आपण पाहू शकता, या ठिकाणी पाहू शकता की आपण या ठिकाणी दुसऱ्या मजल्यावर या ठिकाणी पाहिलं तर जे संपूर्ण मतदान पेटी आहे ते याच बिल्डिंगमध्ये ठेवण्यात आले. या ठिकाणी पाहिलं तर पोलिसांचा या ठिकाणी बंदोबस्त देखील तयार करण्यात आलेला आहे. या ठिकाणी पाहिलं तर सी आर पीचे पंचवीस जवान आहेत आणि स्थानिक पोलीस दहा आहेत. आणि तसं पाहिलं तर अनेक ठिकाणी या ठिकाणी पस सी सी टी व्हीच्या माध्यमातून पाहिले तर या ठिकाणी पस्तीस सी सी टी व्ही देखील तयार केलेला आहे. प्रत्येक माणसाची या ठिकाणी पाहिलं तर रजिस्टर ठेवण्यात आलेली आहे, त्याची नोंद केली जाते आहे, कोण आहे काय त्याची संपूर्ण चौकशी केल्याशिवाय त्या माणसाला आतमध्ये प्रवेश दिला नाही. दुसऱ्यात पाहिलं त्या ठिकाणी पाहिलं तर हे संपूर्ण जे भिंती आहे त्या भिंतीच्या वर पत्त्याची तटबंदी करण्यात आली आहे की ज्या ठिकाणी आतमध्ये कोणाला बाहेर पाहता येणार नाही अशा पद्धतीने पाहिलं त्या बिल्डिंगला संपूर्ण जे बंदोबस्त देखील असेल ते वाढवण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी संपूर्ण आता सुरक्षा देखील आता तयार करण्यात आली आहे. आता पाहिलं तर एकवीस डिसेंबर रोजी या संपूर्ण मतपेटीची मत जे मतमोजणी आहे या या ठिकाणी पार पडणार या संदर्भात संपूर्ण या ठिकाणी आता बंदोबस्त देखील आता तैनात करण्यात या ठिकाणी दिसून येत आहे. कॅमेरा पर्सन प्रकाश गीते सह मी Sambhaji Munde, T V nine Marathi, Parli, Beed.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.